सर्वांचं स्वागत आहे आपल्या छोट्या बागमध्ये. हे सुंदर फुलापासून सुरुवात करते. खूप मोठ्या मोठ्या साईजचे फुलं आलेले आहे दोन ह्या झाडांना. आणि बघा अजूनही काही कड्याचे उमलायचे आहे, असे छोट्या छोट्या कड्या असतात त्याच्यामध्ये आणि असे फुलं उमलतात. पक्षी पण येतात या झाडावर बरेचदा. आणि इथं बघा आता काही दिवस पाऊस होता आणि झाडांकडे वरून तर हे झाडं खूप छान दिसायचे, पण जेव्हा मी आज बघितलं तर मला हे लक्षात आलं की याच्यावर अशा प्रकारे बघा मेलीभग झालेले होते. आणि हे जे झाड आहे ना अबोलीचं, मी एक दोन वेळा काढून टाकलं, लक्षात नव्हतं येत कशाचं आहे, कारण मी बी टाकत राहत असते. आणि हे झाड मला खूप जास्त आवडलेलं आहे, कारण हे जेव्हा फुलं सुकतात ना, मोठी होतात ना, त्याच्यापासूनच हे झाडं तयार होतात आणि फुलं भरपूर येतात. आणि इथं गुलाबाचे आपलं हे झाड आहे, गुलाबाला पण भरपूर फुलं येतात. पण आता मला आहे ना याची थोडी थोडी कटाई करायची, कारण भरपूर फुलं येऊन गेल्यानंतर त्याची कटाई केल्यावर नंतर नवीन ब्रांचेस येतात. आणि हा आहे आपला अपराजिताचा वेल. एकाच साईडला सर्व वेल असे ग्रो होत आहे. आणि तोंडलीचा वेल जो होता ना तो पण मी काढून टाकते. बरंच काही काही भाग त्याचा सुकलेला आहे आणि हे फुलं जर तोडले नाही त्याच्यावर बी तयार होते. थोडीशी तोंडली पण मला मिळाली. अशा प्रकारे झालेला आहे हा वेल. आता वालाचा वेल तयार झालेला आहे तिथे. हे बदामचं झाडसुद्धा आपल्या मनानंच आलेलं आहे बी पडून, म्हणजे माती वगैरे टाकतो ना आपण. आणि हे टरबूजचं मी सांगितलं होतं आपल्या बागमधलं, खूप छान गोड होतं. हे फुलं पावसाळ्यात भरपूर प्रमाणात येतात तेरड्याची. गुलमेंदी पण आम्ही याला म्हणायचो. आणि नंतर दोन फुलं या झाडावर तयार झाल्यावर ते इतकं सुंदर दिसत होतं हे. आणि एक फुल मग माझ्या मुलीने तोडलं ते. बघा किती सुंदर दिसतात ना हे फुलं, असे गुच्छामध्ये येतात. आणि जेव्हा कमी येतात ना तेव्हा खूप मोठी मोठी साईज येते, आणि भरपूर प्रमाणात आले तर मग थोडी कमी जास्त साईज होऊ शकते. कारण याला आता तरी दोनच आलेले होते, एक आलेलं होतं छोटेसे, ते मी काढून टाकले नंतर. बघा पूर्ण हातभर असं फुल याचं दिसते आणि छान बहर येत आहे आता फुलांना. टोमॅटो वगैरे लागत आहे, फुलांनाच बहर येत आहे. असं बागकाम करता करता हा आनंद खूप जास्त मिळतो. आपण जेव्हा स्वतः हे बागकाम करतो आणि त्याचा आनंद वेगळाच असतो. भरपूर वेळ आपल्या कामातून हे काम असं आहे की याची आवड जर तयार झाली ना आपल्याला, तर हे काम केल्याशिवाय राहत नाही. म्हणजे दुसरे कामं एकदा जे नाही करू, पण हे कामामध्ये भरपूर छान वेळ जातो. भेंडी पण दुसऱ्या दिवशी बघितली ना लगेच मोठी होते. दोन भेंडी आता मी बीसाठी ठेवली, कारण त्या खूप मोठ्या मोठ्या झाल्या आणि आता छोट्या छोट्या थोडं. बघा हे टरबूजमधलंच बी मी टाकून बघितलं, बघा ते पण निघायला लागलं. सहज टाकलं होतं, कारण बी निघाला की टाकतेच. आणि अशी कटिंग पण मी भरपूर लावत आहे या झाडाची. फ्रीमध्ये तयार होतात भरपूर अशी झाडं, काही बाहेरून आणण्याचं काम पडत नाही. आणि याच्यामध्ये भरपूर कंद येत असतात. हा जास्वंद माझा खराब झाला ना, त्याची जी कटिंग खूप छान लागली आहे. आणि आता हे झाड पूर्ण फुलांनी भरलं. थोडं थोडं मी आता याला सर्व झाडांना खत दिलं. मध्ये ऊन तापली होती, टोमॅटोला छोटे छोटे टोमॅटो येत आहे. बऱ्याच दिवसाचं खतसुद्धा दिलेलं नव्हतं. आणि छोटी छोटी भेंडी पण तोडून घेते.
शेणखत मी जास्त वापरते. हे वर्मी कंपोस्ट आहे बहुतेक, नर्सरीमधूनच आणलेलं होतं. आणि हे दोन खत मी वापरते. तसं जास्तीत जास्त मी आतापर्यंत शेणखतच वापरलेलं आहे. आणि आपलं किचन वेस्ट वगैरे हे सर्व सुकलेलं पानं वगैरे टाकत राहते. त्याचं पण आता मी यावर्षी खत तयार करत आहे. जशा पद्धतीने उपयोग करता येईल तसं मी करत असते. ऑर्गॅनिक पद्धतीचा आजपर्यंत मी उपयोग केलेला आहे, मी केमिकल वापरलं नाही. बघा, आपली तोंडलीची भाजी आता करणार आहे मी आपल्या घरात आपल्या बागेमधली. आणि हे दाखवलं होतं ना मी, एकाच झाडावर दोन रंगाचे फुलं जेव्हा उमलले मला खूप आनंद झाला. बघा, त्याच्यावर आता बी तयार होत आहे. काही बी मी स्वतः लावून पाहते आणि काही बी जमा करून ठेवेल. कोणाला बाबाला वगैरे कोणाला लागला तर मग देता येते बी जवळ असलं की. म्हणून मी काही जास्तीचं बी असलं की ते आपण जमा करून ठेवलं ना, बरेच ठिकाणी आपलं बी मोडत नाही, मग आपण त्यांच्याकडनं आणू शकतो आणि आपलं बी आपण त्यांना देऊ शकतो. अशा प्रकारे झाडं म्हणजे कुठे ना कुठे झाडं राहतीलच, अशा प्रकारे आपण काम करू शकतो. बघा, एक ब्रांचेस पूर्ण पिवळ्या फुलांनी भरले, बाकीचे अबोली फुलासारखा रंग आहे याचा. आणि हे कटिंगपासून तयार झालेलं झाड आहे माझं. बागकामामध्ये इतका वेळ कसा जातो आणि बागकाम पूर्ण होतच नाही, कारण काम भरपूर असते, कुंड्या झाडं खूप वाढले ना. बघा, ते बी मी थोडंफार लावून घेते म्हटलं, मग नंतर जमा करेल. अशा पद्धतीने लावून बघितले मी तिन्ही बी, खूप लवकर निघतात हे बी. आणि बघा, इथे जास्वंदाची कटिंग खूप छान लागली असं मला वाटते, कारण भरपूर असे पानं आहेत त्याच्यावर, अशी मोठीच्या मोठीच लावलेली होती. इथे काही जास्वंद, आंब्याचं झाड अशा पद्धतीने आहे. खाली आहे हे झाडं अंगणामध्ये. आणि इथे काही कुंड्या पण ठेवलेल्या आहे साईडला. आणि पहिल्यांदाच माझ्याकडे मक्याचं कणीस येत आहे. खूप आनंद होते जेव्हा नवीन काही आपण ग्रो करतो आणि त्याच्या असा रिझल्ट मिळायला लागला, थोडं जरी मिळालं ना तेव्हा तो आनंद वेगळाच असतो. बागकामामध्ये छोट्या मोठ्या गोष्टी थोडं थोडं करता करता आता भरपूर अनुभव येत आहे मला. कलांचूचे भरपूर झाडं आता मी वाढवेल मी, कारण कलांचूला पण खूप दिवस फुलं राहतात, महिनाभर त्याच्या झाडावर राहतात आणि खूप छान वाटतात. आणि यावर्षी झेंडूची कटिंग मी शॉर्ट बनवलेलं आहे, भरपूर वाढवलेले आहे. तेच काम करत होते मी इथं. जिथे जागा मिळेल कुंड्याच्या अवतीभोवती लावतच असते. आणि त्याच्यासोबत बघा, हे सुंदर दोन फुलं पण आले, अजून थोडे मोठे होतील. हे किती छान दिसते ना. आणि बागेमध्ये ना माझ्या फुलपाखरू वगैरे इतके येतात ना, आज सकाळी काम करता करता असे भरपूर फिरत होते. आणि इथं बघा, आता खूप मोठे मोठे झाले फुलं. आणि झेंडूचे झाडं पण जागोजागी लावलेले आहे यावर्षी मी. झाडं कटिंग भरपूर लावले ना. इथं बघ, वांग्याच्या बाजूने लावत आहे. एक दोन खराब जरी झाले तर बाकी झाडं आपल्याकडे राहते. मग हे काम करत राहायचं आपण. आणि इथं सुरवंट तयार झालेलं होतं एक, आणि मी काढून म्हणून ते खाल्लं वाटते बहुतेक एखाद्या किड्यांनी वगैरे. आणि इथं बघा किती छान गुलाबाचं फूल आपलं आलेलं आहे. आणि मिली बघा, अशा काळीच्या साह्याने मी काढलं आणि नीम ऑइलचा स्प्रे नंतर करणार आहे, कारण हे आहे ना अचानक पाऊस गेल्यावर मी बागेमध्ये आले तर मला हे अशा पद्धतीने दिसले सुकलेले पानं, खालच्या भागातले पानं असे थोडे मोकळे केले झाडं. आणि हे बघा कशाचा वेल होता कळत नव्हता, पण आता कीड लागली तर मी काढून टाकला तो.
आणि बघा, एक भेंडी काढली आणि असे मोठे मोठे बी त्याच्यात तयार झालेले होते, म्हणून म्हटलं छोटी छोटी आता काढत राहत जाईन मी, कारण लवकरच मोठी होते. 5-6 झाडं लावलेले आहे इथे आणि हे पण झाडं भरपूर वाढवले. आता कटिंग लावून पाहिली, कटिंगपासून पण खूप छान हे झाड लागते. असा रिझल्ट मिळाला, खूप आनंद होते. बघा, आता हे चंपाचं झाड आहे आणि हे मी कटिंग आणलेले आहे, खूप छान आता ग्रो होत आहे. आणि बघा, गोडलिंबाचे पण भरपूर झाडं निघतात. हे मागच्या वर्षी आणलेलं झाड आहे. आणि त्याच्यासोबत बघा, हे आम्ही गाडी थांबवून हे झाडाची कटिंग घेतली होती ताईनं मी, आणि खूप दिवसानंतर आता याच्यावर ग्रोथ चालू दिसली. बरेच दिवस झाले, एक महिना तर नक्कीच होऊन गेला असं. आणि ते सगळ्या झाडांना कधी खत देण्याचं काम सुरू होतं. माझे व्हिडिओ बघत असताना तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. असंच बघा आणि असंच सपोर्ट करा. आवडलं तर सबस्क्राईब करा.